नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी साबुदाणा भिजवून घेतला, 2 बटाटे उकडून घेतले, 4-5 हिरवी मिरची, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले, तेल व मीठ. आता आपण मिरची व शेंगा बारीक करून घेऊ. आता आपली मिरची व शेंगा वाटून झाले, ते आपण साबुदाण्यात घालून घेऊ. त्यातच आपण बटाटा किसून घेऊ. आता आपला बटाटा किसून झाला, आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता आपण गोळे करून घेऊ. हाताला पाणी लावून वडा थापून घेऊ. याप्रमाणे आपण सर्व वडे करून घेऊ. आता आपले सर्व वडे थापून झाले, तेल पण गरम झाले. आपण आता वडे तळून घेऊ. मध्यम गॅसवरती आपण वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. याप्रमाणे आपण सर्व वडे तळून घेऊ. आता आपले सर्व वडे तळून झाले व सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतले. साबुदाणा वड्याची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.